नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेत आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता जोरातच ईश्वरी समोर दिसल्यामुळे अर्णव ब्रेक दाबतो आणि तिला बघताच आता इकडे राकेश म्हणू लागतो, अरे माझा मोबाईल खाली पडला आहे, म्हणून तो खाली वागतो. तेवढ्यातच आता पुढे जाऊन तो ईश्वरीला म्हणतो, इतकं पण काही झालं नाहीये. आणि त्यानंतर मात्र आता राकेश गाडीतनं उतरतो आणि गाडीच्या मागे लपतो. तेव्हा त्याला अर्णव शोधण्याचा प्रयत्न करतो, परंतु राकेश हा लपून बसलेला असतो. त्यानंतर आता ईश्वरी अर्णवसोबत घरात जाते आणि त्यांच्या हातामध्ये एक फ्रेम देते आणि त्या फ्रेममध्ये मात्र आता त्याच्या आईसोबत त्या दोघांचा लहानपणीचा फोटो असतो. हे बघून मात्र अर्णव खूपच खुश होतो. दुसरीकडे आता अर्णव आणि लावण्याने पूजेला बसावं यासाठी आता आजी एक पत्र अर्णवला देते आणि त्यामध्ये लिहिलेलं असतं की माझा चिंटू हे सगळं पुढं नेईल आणि हे त्याच्या आईचं पत्र असतं. त्यामुळे आता अर्णव लावण्यासोबत ही पूजा करायला तयार होतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता इकडे ईश्वरी सुद्धा पूजेला चाललेली असते, तेव्हा तिची आई म्हणते की आता एकदम छान मनाने पूजेला जा आणि शंकर पार्वतीचा आशीर्वाद घेऊन ये, असं तिची बहीण म्हणू लागते. तेवढ्यातच समोर आता लावण्य तयार होऊन येते आणि लावण्य आल्यावर इकडे वल्लरी म्हणते, असं वाटतं आहे ना की सात्विकताईच समोरनं चालून येत आहे. त्यानंतर मात्र आता इकडे लावण्य अर्णवच्या समोर उभी राहते आणि विचारू लागते, कशी दिसते आहे मी? तर तेव्हा अर्णव म्हणतो, मी काही बोलावं यासाठीच तू हे सगळं करते आहे ना, हे मला कळत नाही असं तुला वाटू देऊ नको, पण या गोष्टीचा माझ्यावर काहीच फरक पडणार नाही. हे ऐकून मात्र आता पुन्हा एकदा लावण्या आणि वल्लरीचा प्लॅन हा फेल होतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.